जय शिवराय मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी Akash wagh आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण गर्ल्स आणि बॉईज या दोन्हीवर व्हिडिओ एडिटिंग केलेला आहे. म्हणजे हा जो व्हिडिओ स्पेशल आपण गर्ल्स आणि बॉईज दोन्हीसाठी एडिट केलेला आहे. हा व्हिडिओ आपण बीट सिंक्सवर एडिट केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ एकदम कडक झालेला आहे. आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तर आपण डिस्क्रिप्शनमधून सर्व मटेरियल फ्रीमध्ये यूज करू शकता. पण मित्रांनो, जर डिस्क्रिप्शनमध्ये मटेरियल तुम्हाला डाउनलोड करायचा प्रॉब्लेम आला तर टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरतीच किंवा पाहायला असेल त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असाल चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवर अशा प्रकारे मराठीमध्ये व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करा एकदम फ्री. व्हिडिओ लाईक केला असेल व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. आजच्या व्हिडिओ प्रिय जर तुम्हाला हवं असेल तर आपल्या इंस्टाग्रामला फॉलो करा. इंस्टाग्राम सर्व व्हिडिओ अपलोड करत असतो. इंस्टाग्रामची लिंक डिस्क्रिप्शन दिलेले, नावावरती स्क्रीनवर पाहायला मिळत असेल. आजचा व्हिडिओ मित्रांनो, तुम्ही स्वतःचे फोटो ॲड करून एकदा एका मिनिटामध्ये आपण आपला व्हिडिओ एडिट करू शकता. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण एकदम वेगळ्या पद्धतीने इफेक्ट ॲड केलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ जबरदस्त झालेला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्णपणे नक्की बघा. एका मिनिटामध्येच तुम्ही व्हिडिओ एडिटिंग करायला शिका. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
Yeah, bring it on, baby!
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला बिटमार्क लिंक दिलेली आहे, त्यावर क्लिक करून ती इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळेल. त्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे. ज्या फोल्डरमध्ये तुम्ही मटेरियल ठेवले असेल ते फोल्डर ओपन करून घ्यायचे. तुम्ही गर्ल्स असेल तर गर्ल्सचे फोटो ॲड करू शकता, बॉईज असेल तर बॉईजचे ॲड करू शकता. म्हणजे हा जो व्हिडिओ आहे आपण गर्ल्स बॉईज दोन्हीवर तयार केलेला आहे, त्यामुळे मित्रांनो तुम्ही गर्ल्स किंवा बॉईजचे दोन्ही फोटो इथे ॲड करू शकता. तर आपण इथे बॉईजचे ॲड करण्यासाठी आपल्याला अल्लू अर्जुनचा फोटो मी इथे तुम्हाला घेऊन दिले दाखवलेला आहे. त्यानंतर इथे वरती तीन डॉटवर क्लिक करायचे आणि फिल कॉम्बिनेशनवर क्लिक करायचे, फुल फुल स्क्रीनमध्ये फोटो नसेल तर. त्यानंतर या तीरवर क्लिक करायचा आणि या ऑप्शनवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. परत प्लसवर क्लिक करायचं आहे, मीडियावर क्लिक करायचं आहे, दुसरा फोटो घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर फिल कॉम्बिनेशनवर क्लिक करायचे आहे, या तीरवर क्लिक करून समोरचा भाग कट करायचा आहे. अशा प्रकारे दोन फोटो मी फुल स्क्रीनमध्ये ॲड केलेले आहे. तशाच प्रकारे शेवटपर्यंत सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. मित्रांनो, मी एकदा सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा, अशा प्रकारे सर्व फोटो ॲड करून घ्यायचे आहे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, चौकोनी शेप घ्यायचा आहे, वरती तीन डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्बिनेशन एरियावर क्लिक करायचे आहे, बॉर्डर शॅडोवर क्लिक करायचे आहे, स्ट्रोक अनेबल क्लिक करायचं आहे आणि याचा जो कलर आहे तो व्हाईट घ्यायचा आहे आणि लेंथ आपल्याला इथे सात किंवा आठपर्यंत वाढवून घ्यायची. मी आठपर्यंत वाढवलेले आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे, कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर ब्लॅकचे कलर आहे ते आपल्या खालच्या साईडला घ्यायचं आहे, व्हाईट आपल्याला सेंटरला घ्यायचं अशा प्रकारे, म्हणजे थोडी सॅ आपल्याला शॅडो पेंज तयार करायचे आहे. त्यानंतर व्हाईट कलरवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि कलर पुन्हा इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ते पाहायला मिळून जाईल. तर ब्लॅक कलर आपण खालच्या साईडला थोडं कमी करू शकतो आणि थोडं वर करू शकतो, म्हणजे अशा प्रकारे दिसून जाईल. त्यानंतर पुन्हा शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन खोलून पुन्हा व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. परत स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे, मीडिया क्लिक करायचे आहे आणि तुम्ही तुमच्या चॅनलचा जो लोगो तयार केला असेल तो लोगो इथे ॲड करून घ्यायचा आहे. जर चॅनल नसेल तर तुम्ही स्वतःचे नावसुद्धा त्यामध्ये ॲड करू शकता. जर तुमचे नाव स्वतःचे तुम्हाला ॲड करायचं असेल ते सुद्धा ॲड करू शकता टेक्स्टवर ॲड करून. तर हे जे लोगो आहे तर अशा प्रकारे कोणत्याही ठिकाणी ॲड करायचं आहे, मी या ठिकाणी ते ॲड केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन पुन्हा व्हिडिओ लावून घ्यायचे. आता अशा प्रकारे आपण सर्व फोटो व्यवस्थित इथे सेट केलेला आहे. फक्त आता सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेला आहे. तर सेक इफेक्ट कसा ॲड करायचा मी तुम्हाला एकदा सांगून देतो. त्यासाठी बॅक यायचे आहे, डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहा म्हणून त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. ते इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला इथे सात फोटोला इथे इफेक्ट दिलेले पाहायला मिळून जाईल. तर ते इफेक्ट आपल्याला इथे व्यवस्थित ॲड करायचे. ते ॲड कसे करायचे व्यवस्थित पाहून घ्या. जर तुम्ही ते व्यवस्थित ॲड केले नाही तर व्हिडिओ एडिटिंग व्यवस्थित एडिट होणार नाही. तर पहिला फोटो जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. त्यासाठी फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे आहे, तीन डॉटवर क्लिक कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आणि ते बॅक यायचे आहे. परत बिटमाप फोटोमध्ये जायचे आणि जो फोट पहिला जो मोठा फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. तर पहिला फोटो इफेक्ट पेस्ट केल्यानंतर हा जो तीन लहान साईजचे फोटो सोडल्यानंतर त्याच्यासमोरचा हा मोठा साईजचा फोटो पाहायला मिळतो त्यावर क्लिक करून हा त्याला एक इफेक्ट पेस्ट करायचा आहे. त्यानंतर त्याच्यासमोरचे हे दोन फोटो सोडून द्यायचे, परत हा मोठा साईजचा फोटो पाहायला मिळतो त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला लहान साईजचे जे हे जे फोटो पाहायला मिळते ते सोडून द्यायचे आहे. त्यानंतर त्याच्यासमोरच्या फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे जे चार फोटो आहेत या चार फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक घ्यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आणि दोन नंबरच्या फोटो जे इफेक्ट आहे ते कॉपी करायचं. त्यासाठी या फोटोवर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करायचे, तीन डॉट उघडून कॉपी इफेक्ट क्लिक केल्यानंतर बॅक यायचे आणि परत बिटमाप फोटोमध्ये जायचे. बिटमाप फोटोमध्ये गेल्यानंतर ह्या लहान साईजचे तुम्हाला तीन फोटो पाहायला मिळत आहे, त्या तीन फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा. पहिला फोटो क्लिक करायचा, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट उघडून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. दुसऱ्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि तिसऱ्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. या तीन फोटोला इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर याच्यासमोर तुम्हाला हे बघा इथे लहान साईजचे इथे तुम्हाला परत तीन फोटो पाहायला मिळते, या तीन फोटोला इफेक्ट पेस्ट करायचा आहे. समोर सुद्धा तुम्हाला इथे तीन फोटो पाहायला मिळून जाईल आणि इथे सुद्धा तुम्हाला तीन फोटो पाहायला मिळून जाईल. तर ह्या तीन फोटोला या तीन फोटो आणि तीन फोटो म्हणजे नऊ फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ते बॅक घ्यायचे आहे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आणि तीन नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे तो कॉपी करायचा आहे. त्यासाठी या फोटो क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट उघडून कॉपी इफेक्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घ्यायचे आहे. परत बिटमाप फोटोमध्ये जायचे आहे. बिटमाप फोटोमध्ये गेल्यानंतर समोर यायचे, समोर आल्यानंतर हे आपण मोठा साईजचा फोटो पाहायला मिळत आहे, इथे हे दोन फोटो राहिलेले आहे. तर या पहिल्या फोटोला क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट उघडून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. पहिल्या फोटोला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर याच्या समोरचा एक फोटो सोडून द्यायचा आहे, परत समोर यायचे आहे आणि इथे हा तुम्हाला डबल बीटच्या मागचे जे दोन नंबरचा फोटो पाहायला मिळतो त्यावर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट उघडून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. या दोन फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि आपल्याला चार नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते कॉपी करायचा आहे. चार नंबरच्या फोटो क्लिक केल्यानंतर हा इफेक्ट इथे कॉपी करून घ्यायचा आहे आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. परत बिटमाप फोटोमध्ये जायचे आणि समोर यायचे. समोर आल्यानंतर हा जो एक याच्या समोरचा एक फोटो राहिलेला आहे त्यावर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉट घेऊन पेस्ट इफेक्ट क्लिक करून घ्यायचे आहे. परत समोर यायचे आहे. समोर आल्यानंतर हा एक डबल बीट मार्कच्या मार्कचा जो फोटो राहिला आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पेस्ट केल्यानंतर इथे बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे आणि पाच नंबरच्या फोटोचं जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. तर पाच नंबरच्या फोटोवर क्लिक करायचे आहे, इफेक्टवर क्लिक करून तीन डॉटवर क्लिक कॉपी पेस्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घेऊन जायचे आहे. परत बीटमार्कमध्ये जायचे आणि ते डबल बीटमार्क तुम्हाला जिथपर्यंत पाहायला मिळत आहे तिथपर्यंत यायचे. डबल बीटमार्कच्या समोरचा जो फोटो पाहायला मिळत आहे त्यावर क्लिक करून त्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत मित्रांनो आपल्याला जे मध्यमभागी हा जो फोटो पाहायला मिळत आहे मोठा त्यावर क्लिक करून त्याला सुद्धा हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे आणि डबल बीटमार्कच्या समोर तुम्हाला हा जो मोठा साईजचा फोटो पाहायला मिळत आहे त्यावर सुद्धा आपल्याला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. म्हणजे या तीन फोटोला आपला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा व्यवस्थित. त्यानंतर बॅक घ्यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचं आहे आणि सहाव्या नंबरचा जो फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यासाठी सहाव्या नंबरच्या फोटोवर क्लिक करायचे, इफेक्टवर क्लिक तीन डॉट कॉपी पेस्ट क्लिक करायचं आहे आणि ते बॅक घ्यायचे आहे. परत बीटमार्कमध्ये जायचे आणि समोर यायचे आहे. डबल बीटमार्कच्या समोर आल्यानंतर मित्रांनो इथे तुम्हाला हा मोठ्या साईजचा फोटोला इफेक्ट पेस्ट केलेला आहे, तर याच्या समोरच्या फोटोला क्लिक करायचं आहे, इफेक्ट करून तीन डॉट करून पेस्ट इफेक्ट क्लिक करायचं आहे. याच्या समोरचा जो लहान साईजचा फोटो पाहायला मिळत आहे ते सोडून द्यायचा आहे. परत त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. परत त्याच्या समोरचा लहान फोटो सोडायचा आहे, त्याच्या समोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. अशा प्रकारे मित्रांनो शेवटपर्यंत एक फोटो सोडून हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचा आहे. तर बा हे दोनच राहिलेले आहेत, या फोटोवर क्लिक करून हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. समोर सुद्धा या फोटोला आपल्या शेवटच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करायचा आहे. त्यानंतर बॅक यायचे आहे, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे, शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर इथे बॅक यायचे आहे. परत मित्रांनो बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि जे जे फोटो राहिलेले आहेत बघा हे फोटो राहिलेले लहान साईजचे फोटो राहिलेले आहे त्या फोटो क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे जे लहान साईजचा फोटो आहे त्याला क्लिक करून हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर या सर्व फोटोला इफेक्ट पेस्ट झाल्यानंतर आपला जे व्हिडिओ आहे तो पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा मिळेल, त्यावर क्लिक करायचं, खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा मिळेल, त्यावर क्लिक करून आपला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचा. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचे व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चॅनलवर तुम्ही फर्स्ट टाइम असेल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशाच प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी मित्रांनो चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करण्याचा फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.